डॉक्टर मिठाराम गुलाब व्यवसायाने डॉक्टर असलेल्याने रुग्णसेवेच्या माध्यमातून समाजसेवेची जी संधी मिळाली ती त्यांनी पूर्ण केलीच, परंतु त्याचबरोबर 2006मध्ये चिकनगुनियाच्या लाटेत भव्य अशा आरोग्य शिबिराचं आयोजन करून तब्बल 4000हून अधिक आदिवासी रुग्णांची तपासणी करून मोफत औषधोपचार केलेले आहेत. मंचावरच्या सन्माननीय व्यक्तींना त्यांच्या शुभ हस्ते या सगळ्यांचा सन्मान आपण करतो आहोत. यानंतर doctor Kalpana Mavchi, government doctor TB hospital Palghar यांचा आपण सन्मान करणार आहोत. वैद्यकीय क्षेत्रात पदवी संपादन केल्यानंतर HIV बाधित रुग्णांसाठी कुंटणखाण्यातील महिलांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी वाखाणण्याजोगं काम केलेल्या डॉक्टर कल्पना मावची यांचे शासकीय वैद्यकीय क्षेत्रात चांगलंच योगदान आहे, त्यांचा आपण सन्मान करतो आहोत. यानंतरचा सन्मान आपण करतो आहोत डॉक्टर शरद सखाराम सातवी. डॉक्टर शरद सखाराम सातवी यांचा आपण सन्मान करतो आहोत. सर्वसाधारण कुटुंबातून संघर्षाच्या धारेवर मात करत वैद्यकीय क्षेत्रात पाय रोवलेले डॉक्टर शरद हे कान नाक घसा तज्ज्ञ आहेत. महाराष्ट्र गुजरात सीमेवर असलेल्या त्यांच्या रुग्णालयात सामाजिक दायित्वातून अनेकांना रुग्णसेवा आजवर मिळालेली आहे. त्यांचा सन्मान आपण आज पुढारीच्या हेल्थ आयकॉन अवॉर्ड्सच्या अंतर्गत करत आहोत. यानंतरचा सन्मान doctor Kaushika Ramesh Bhoye, BMS general physician आणि सर्जन डॉक्टर कौशिका रमेश भोये. कातकरी समाजाच्या पहिल्या डॉक्टर असा मान पटकावलेल्या डॉक्टर कौशिका यांचे ग्रामीण भागासाठी चांगले योगदान आहे. गोरगरीब आणि गरजूंना आरोग्यसेवा देण्यात त्या नेहमीच अग्रेसर असतात. दुर्गम भागात माफक दरासह गरजूंना निःशुल्क दर्जेदार आरोग्यसेवा देण्याचं त्यांचे वडील रमेश भोईर यांचं स्वप्न डॉक्टर कौशिका यांनी पूर्ण केलेलं आहे. पुढारी हेल्थ आयकॉन अवॉर्ड्सनी या विभागात इतक्या चाणाक्षपणे काही डॉक्टरांची निवड केलेली आहे. यानंतरचे डॉक्टर सचिन नवले आहेत, medical officer JJ health unit Palghar. Doctor Sachin Navale यांचा आपण सन्मान करणार आहोत. पालघरच्या सर जे जे ग्रामीण हेल्थ युनिटमध्ये स्त्रीरोग वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत असताना डॉक्टर सचिन नवले यांचे शासकीय आरोग्य सेवेतले कार्य महनीय आहे. Doctor Deepak Chaudhari, government doctor TB hospital Mumbai.
डॉक्टर दीपक चौधरी, जव्हारसारख्या आदिवासी दुर्गम भागामध्ये एका गरीब शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या डॉक्टर दीपक यांचा आरोग्य सेवेतील प्रवास थक्क करणारा आहे. Doctor Deepak Vinayak Chaudhari. Doctor Atiq Umar Shaikh, senior family physician, Liberty Medical Store यांचा आपण सन्मान करतो आहोत. Doctor Vivek Nayak, MBBS, MS orthopaedic, Ravi Hospital, Vasai.